पालेभाज्यांचे औषधी गुणधर्म. पहिलं, कोथिंबीर. उष्णता कमी करणारी, पित्तनाशक असते. हृदयरोगावर अतिशय उपयुक्त आहे. दोन. कडीलिंब. पित्तनाशक, कृमिनाशक म्हणून याचा उपयोग होतो. तीन. पालक. मूत्रसंस्था, पचनसंस्था यांच्या आतील सुजेला मऊपणा आणण्यास उपयुक्त असून दमा व खोकला कमी करणारी आहे. चार. माठ. हृदयाच्या कार्याला उपयोगी असून ही भाजी खाल्ल्यावर शौचाला साफ होते. पाच. चाकवत. ही पचनास सुलभ असून ज्वरनाशक आहे. त्वचेला कांती देणारी अशी ही भाजी आहे. ही भाजी कृमिनाशक असून यकृताच्या सर्व विकारांवर उपयुक्त आहे. सहा. हदगा. खोकला, पित्त, हिवताप कमी करणारी ही भाजी आहे. या भाजीच्या फुलाच्या रसाचे दोन थेंब काही दिवस डोळ्यात घातल्यास रातआंधळेपणा नाहीसा होतो असे म्हणतात. हा फुलांचा रस मधातून घेतल्याने छातीतील कफ लवकर सुटतो. सात. अळू. याच्या पानांचा व दांड्यांचा रस जंतुनाशक आहे. त्यामुळे शरीराच्या कापलेल्या भागावर याचा रस लावून पट्टी बांधल्यास जखमा लवकर भरून येतात. याचा रस साखरेबरोबर दिवसातून दोन तीन वेळा घेतल्यास मूळव्याध कमी होतो. आठ. आंबाडी. मिरपूड व साखर यांच्याबरोबर आंबाडीचा रस प्राशन केल्यास तो पित्तनाशक ठरतो. नऊ. घोळ. मूळव्याध कमी करण्यास ही भाजी उपयुक्त आहे. शिवाय ती खाल्ल्यामुळे लघवीला साफ आणि भरपूर होते. दहा. टाकळा. सर्वांगाला येणारी खाज ही भाजी खाल्ल्याने कमी होते. या भाजीच्या बियांच्या पीठ अशक्तपणा कमी करण्यास उपयुक्त आहे. अकरा. मायाळू. अंगावर पित्त उठले असताना याच्या पानांचा रस अंगाला चोळल्यास पित्त कमी होते. लहान मुलांना थंडी खोकला झाला असताना मायाळूच्या पानांचा रस चमचाभर देतात. बारा. तांदुळजा. बाळंतिणीला दूध वाढवण्यास ही भाजी उपयुक्त ठरते. तेरा. मेथी. सारक व पथ्यकर असलेल्या या भाजीमध्ये लोहाचे प्रमाण बरेच आहे. याचे बी वातहारक व शक्तिकारक असते, म्हणून बाळंतपणात त्याचा उपयोग केला जातो. दूधवाढीसाठीही त्याचा उपयोग होतो. मेथ्यांचे पीठ तोंडाला लावल्यास चेहऱ्यावरील सुरकुत्या नष्ट होतात व चेहरा तजेलदार दिसतो. चौदा. शेपू. वातनाशक व पोटदुखी कमी करणारी अशी ही भाजी आहे. पंधरा. शेवगा. ही भाजी वातनाशक व पित्तनाशक आहे. हृदय व हृदयाभिसरण क्रिया यामुळे सुधारतात. सोळा. सॅलड. या भाजीमध्ये लेसिथिन नावाचे द्रव असते. मज्जासंस्थेचे कार्य सुधारण्यास त्यामुळे मदत होते. मेंदूवर जास्त ताण पडणाऱ्यांनी नियमित सॅलड खावे. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. वरील टिप्स महत्त्वपूर्ण किंवा उपयुक्त वाटल्यास चॅनलला लाईक व शेअर करा व अशाच नवनवीन टिप्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.